एनडीएतील घटक पक्षांच्या मदतीने पंतप्रधान narendramodi यांनी आपलं सरकार स्थापन केलं आहे. मोदी सत्तेत आल्यापासून केंद्र सरकारच्या स्थैर्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. हे सरकार अंश घटकेचं राहणार असल्याचं विरोधकांकडून सांगितलं जात आहे. तर आमचं सरकार मजबूत असल्याचा दावा भाजपकडून केला जात आहे. माजी केंद्रीय मंत्री आणि देशातील बुजुर्ग नेते sharad pawar यांनी मोदी सरकारबाबतची मोठी भविष्यवाणी केली आहे. मोदी किती काळापर्यंत सत्तेत राहू शकतात याचं भाकीतच sharad pawar यांनी केलं आहे. आज मीडियाशी संवाद साधताना sharad pawar यांनी मोदी सरकारच्या भवितव्यावर थेट भाष्य केलं आहे. चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार यांची भाजपने साथ घेतली आहे, त्यामुळे भाजप केंद्रातील सरकारवर स्थैर्य आलं आहे. हे दोन्ही पार्टनर मोदीसोबत आहेत तोपर्यंत मोदींना अडचण नाही, असं सूचक विधान sharad pawar यांनी केलं आहे. गेली 10 वर्ष सर्व सत्ता मोदींच्या हातात होती. आता त्या सत्तेत वाटेकरी आले आहेत. वाटेकरी आल्याने त्याचा परिणाम दिसतो का हे आम्ही पाहत आहोत. पूर्वी एका मुठीत ही सत्ता होती, आता ती अवस्था राहिली नाही, असा टोला sharad pawar यांनी लगावला आहे. म्हणून चित्र बदललं. लोकसभा निवडणुकीच्या 2-3 गोष्टी महत्त्वाच्या होत्या. एक म्हणजे भाजपच्या काही लोकांनी 400 जागा हव्या होत्या, त्यांनी 400चा पारचा नारा दिला होता. तर काही संविधानात बदल करायचा होता. भाजपने एक हेगडे नावाचे मंत्री आहेत, त्यांनी जाहीरपणे संविधान बदलण्याचं असे सांगितलं होतं. त्यांनीच नव्हे तर मोदींनीही अशीच भूमिका मांडली होती. त्यांचे इतर सहकारीही अशीच भूमिका घेत होते. त्यामुळे लोकांमध्ये अस्वस्थता निर्माण होत होती. संविधानाने मूलभूत अधिकार दिला आहे, त्यावर अतिक्रमण होण्याची शक्यता आहे, त्यामुळे एकजुटीने मतदान केलं पाहिजे असा विचार लोकांनी केला. त्यामुळे 400वरून चित्र खाली आलं, असा चिमटा sharad pawar यांनी काढला आहे. पुढे ते बोलताना म्हणाले की लोकांना बदल हवा आहे. आता विधानसभेच्या निवडणुका आहेत. 3-1 राज्यात विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. लोकांना बदल हवा असल्याचं दिसत आहे. आजच्या राज्यकर्त्यांना आवर घातला पाहिजे, पण आम्हाला विधानसभा निवडणुकीत संधी आहे असे लोकांना वाटतं. लोकसभेला आम्ही एकसंघ पर्याय दिला होता.